बुलढाणा शहरवासीयांसाठी दिलासादायक बातमी...दिवाळीपूर्वीच मिळणार गोड पाणी, नगर परिषद व आमदारांचा कंत्राटदाराला अल्टिमेटम. बुलढाणा शहरातील बहुप्रतीक्षित पाणी पुरवठा योजना आता अंतिम टप्प्यात आली असून दिवाळीपूर्वीच शहरवासियांना नियमित गोड पाण्याचा पुरवठा सुरू होणार आहे. महाराष्ट्र सुवर्ण जयंती नगरोत्थान राज्यस्तर योजनेअंतर्गत राबविण्यात येणाऱ्या या नळ योजनेच्या कामाचा वेग वाढवण्यात आला आहे. नगर परिषद आणि आमदार संजय गायकवाड यांनी संबंधित कंत्राटदाराला काम वेळेत पूर्ण करण्याचे अल्टिमेटम दिले आहे. पाईपलाईनच्या पाच टप्प्यांपैकी चार टप्पे पूर्ण झाले असून उर्वरित कामाला गती देण्यात आली आहे. शहरातील विविध भागामध्ये खोदलेल्या ठिकाणी कॉन्क्रीट पॅचेसचे मारण्याचे काम सुरू आहे. त्याचबरोबर नव्याने टाकण्यात आलेल्या पाईपलाईनची टेस्टिंग सुरू झाली आहे. या योजनेत तब्बल एकशे सत्तर किलोमीटर लांबीची पाईपलाईन टाकण्यात आली असून त्यामध्ये संपूर्ण शहराला शुद्ध व नियमित पाणी पुरवठा केला जाणार आहे. काम पूर्ण झाल्यानंतर बुलढाणा शहरवासियांना दररोज ठराविक वेळेत गोड पाणी मिळणार आहे. मुख्याधिकारी गणेश पांडे यांनी सांगितले की योजनेचे ऐंशी टक्क्याहून अधिक काम पूर्ण झाले आहे. उर्वरित कामाला गती देऊन दिवाळीपूर्वी शहरवासियांना नळाद्वारे नियमित पाणी मिळेल अशी हमी दिली आहे. शहरवासियांना अनेक वर्षापासून नळ योजनेची प्रतीक्षा होती. अनियमित पाणी पुरवठ्यामुळे नागरिक त्रस्त झाले होते. आता ही योजना पूर्णत्वाला आल्यानंतर बुलढाणेकरांची दिवाळी अक्षरशः गोड होणार आहे.
बुलढाणा शहरामध्ये दोन फेजमध्ये पाईपलाईनचं काम सुरू आहे. एक फेज खडकपूर्णा ते येळगाव जलाशय, जे काम एम जे पीने केलेलं आहे आणि येळगावपासून पूर्ण शहरामध्ये डिस्ट्रीब्युशन हे नगर परिषदेद्वारे कर काम सुरू आहे. त्यामध्ये आम्ही मागच्या काही दिवसामध्ये जे काही तक्रारी नागरिकांच्या आल्या होत्या त्या बाबतीत माननीय आमदार महोदयांकडे याची एक मीटिंग झाली होती कंत्राटदारासोबत. त्यावेळेसही आपण त्यांना सक्त सूचना त्यांनी दिल्या होत्या. आम्ही त्यांना लेखी कळवलेलं आहे की कोणत्याही परिस्थितीत दिवाळीनंतर याला मुदतवाढ मिळणार नाही. दिवाळीच्या आत नागरिकांना पूर्ण क्षमतेने दर दिवशी हे पाणी आपल्याला द्यायचं आहे. याबाबतीत त्यांना आम्ही लेखी दिलेलं आहे आणि जर हे पूर्णत्वास गेलं नाही तर मोठ्या प्रमाणात दंड करण्याची कार्यवाही कंत्राटदारावर या ठिकाणी करण्यात येईल. त्या सूचनांचं त्यांनी पालन सुरू केलं असून युद्धपातळीवर काम सुरू आहे. आम्ही कायम त्याचे देखरेख निगराणी सुरू आहे. शहराचे एकूण पाच झोन आहेत, त्यातले चार झोन कंप्लीट झालेले आहेत, त्याचं टेस्टिंग सुरू आहे, पाचव्या झोनचं काम सुरू आहे.